बीड जिल्ह्यातील मसा चौक येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक आरोपी गेल्या चाळीस दिवसांपासून पोलिसांना सापडत नाही याला फास्ट ट्रॅक तपास म्हणायचं का पोलिसांनी ठरवलंच तर चोवीस तासात कोणताही आरोपी पकडला जाऊ शकतो असे स्पष्ट करत धनंजय मुंडेंनी अजूनही नैतिकता दाखवावी आणि राज्य सरकारनेही त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप भया क्षीरसागर यांनी आज दुपारी माध्यमांशी बोलताना केली आहे वाल्मिक कराडवर मंत्री धनंजय मुंडेंचा असल्यावर असल्याचा आरोपही आमदार क्षीरसागर यांनी केलाय बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माध्यमांशी बोलताना आमदार संदीप क्षीरसागर यांनी देशमुख हत्या प्रकरणावर भाष्य केले पाहुयात काय म्हणाले आमदार संदीप क्षीरसागर काय म्हणायचं नाही बघा त्यांना पहिल्यापासून संरक्षण आहे ज्या पद्धतीने मीडियावरती सगळ्या गोष्टी येतात किंवा प्रॉपर्टीचा जेव्हा खुलासा होतो किंवा एखादा बाहेरच्या जेव्हा सिम कार्ड येतात तो तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे कॉन्टॅक्ट कुठं आहे आहेत अटक व्हायला उशीर झाली अटक झाल्यानंतर सुद्धा जे काय कट कारस्थाना त्याच्यामध्ये अजून सुद्धा नाव घेतलं म्हणजे मी सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगतो हो की एक तर मास्टर माइंड म्हणून तुमा। ते आहेत आणि दुसरं त्यांना संरक्षण धनंजय मुंडे साहेबांचं भेटते स्पष्टपणे दिसून येतं ना तुम्हाला तुम्हाला हा म्हणजे वाल्मिक कराडाचे हात एवढे वरच्यापर्यंत असतील हे तुम्हाला असं वाटतं ज्या पद्धतीने ते सरेंडर होतात ज्या पद्धतीने प्रशासनाला समोर जातात सरेंडर झाल्यानंतर त्यांच्या अंगावरचं तसंच तो, तो हातात दुरे तसेच त्यांना लॉकअप मध्ये ट्रीटमेंट भेटते फक्त त्यांच्यापर्यंत पर्यंत तपासाला की थांबतो हा विषय पूर्ण महाराष्ट्र बघत आहे ना मनोजरांना पाटलांनी शंका व्यक्ती केली संपत्ती विदेशातली आहे त्यांची नाही केली नाही काय मनोजरांना पाटील म्हटलं की यांची जी संपत्ती विदेशातली आहे ते त्यांची ऐपत नाही विदेशामध्ये संपत्ती करायची सरकार मात्र बडा नेतापर्यंत हे सीडीआर मोबाईलची सगळी तपासली त्या कालावधीमधली सीडीआर तपासली ना सगळं काही लक्ष सगळं त्यावेळेस प्रशासनाला कोणी फोन केले होते तुम्ही प्रॉपर्टी जो काही विषय संदर्भात का त्याच्या ट्रान्झॅक्शन वर पण तू लक्षात येईल ना आरोप करण्यापेक्षा जर तपास त्या दिशेने व्यवस्थित घेऊन गेले तिथे दिशा व्यवस्थित ठेवली सीडीआर तपासले ट्रान्झॅक्शन तपासले तुम्हाला कोण त्याच्या मागे आहेत लगेच लक्षात कोण आहे आधी व्हायला पाहिजे पाहिजे या संपत्तीच्या ना ज्या पद्धतीने संपत्ती बाहेर येते ज्या पद्धतीने येते त्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे तपासा कोणाची असावी असं वाटतं तुम्हाला विदेशात तुम्हाला काही शंका वाटते घ्यायचं मी तुम्हाला म्हणतो ट्रान्झॅक्शन बघितले तर सगळ्याच गोष्टी लक्षात येतील तुम्हाला आणि तपासामध्ये सुद्धा तपासामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने त्यांचं वाल्मिक कराडचं नाव आल्यानंतर ना तू लगेच वेग कुठतरी थांबलेला दिसतो किंवा पी ट्रीटमेंट झालेली असते हे तर मी पूर्णपणे उघडपणे बोललोय कि मंत्री महोदयांचं वरद हास्य त्यांच्यामध्ये आहे त्यांना पैशात आर्थिक याच्यात ट्रान्झेक्शन वरती कळून येईल थर्मल प्लॅन जे आहे अनेक अधिकारी आता बदल्या करून घेतात बारा अधिकाऱ्यांनी अर्ज केले आमच्या बदल्यावर काय वाटतंय या हे बघा तू जो काही तिकडचा विषय आणि त्या भागातल्या लोकांना सुद्धा मी चर्चा केलेली आहे भयभीत झालेत या विषयामुळे आज पहिल्यांदाच कोणतरी पुढे येऊन तिथं आज बोलतात या लोक ह्याच्या आधी कधी पुढे येऊन तिथं बोलले नाही आणि हे प्रकरण पुढे आल्यामुळेच बाकीचे लोक तिथं बोलतात म्हणजे एक एक सुद्धा न्यायाची वाट तिथं त्या लोकांची मागणी आहे की या पद्धतीची जी काही चालू आहे ती बंद व्हायला पाहिजे आरोपी सापडत नाही बघा पोलीस प्रशासनाने जर ठरवलं तर कुणालाही अटक करू शकतात तुम्हाला एवढं चांगलं मला शेवटचा प्रश्न एवढं सगळं घडत आहे पळी पळी दोन दिवस बंद होते राडे होतात सगळं होतं मात्र मंत्री धनंजय मुंडे यावर अजूनही काही माध्यमांना बोललेलं नाही अजूनही ते समोर आले तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे हा त्यांचा विषय त्यांनी उत्तर दिलं पाहिजे बोलायला पाहिजे असं वाटत बोल तुम्ही पाहिजे मी त्यांचा कसं ते आंदोलन करत आंबेडकरी विचाराचे आहेत ह्याच्या आधी सुद्धा हा विषय तिथे झाला होता आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वांचं लोकांचं की इतर रेल्वे स्टेशन होईल तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या आज त्यांनी सहा सा दिवस आंदोलन केलं आज आम्ही सगळ्यांनी त्यांना बोललो मी तिथं पत्र दिलेलं आहे त्यांनी अजून उपोषण त्यांचं मागं घेतलेलं आहे आणि पुढील बैठक सोमवारी आम्ही ह्या संदर्भातली येतोय आमदार क्षीरसागर म्हणाले की मी सुरुवातीपासून या प्रश्नावर आवाज उठवलेला आहे सभागृहात मुख्यमंत्र्यांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅक मध्ये चालवणार असल्याचं सांगितलंय मात्र चाळीस चाळीस दिवस होऊनही एक गुन्हेगार सापडत नसेल तर याला फास्ट ट्रॅक म्हणायचं का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय वाल्मिक कराडला अटक व्हायला उशीर झालाय उशीर झाली अटक झाल्यानंतर सुद्धा जे काही कट कारस्थान आहे त्यामध्ये त्याचे नाव नाही मी सुरुवातीपासून हीच गोष्ट सांगतोय मास्टर माइंड तोच आहे आणि त्याला संरक्षण धनंजय मुंडे साहेबांचं आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे वाल्मिकराडची हद्द एवढ्यावरच एवढ्या वरच्या लेवल पर्यंत असू शकते का ज्या पद्धतीने ते सरेंडर होतात प्रशासनाच्या समोर जातात त्यांना लॉकअपमध्येही तशीच ट्रीटमेंट मिळते मात्र त्यांच्यापर्यंत तपासाला की थांबतो हा विषय पूर्ण महाराष्ट्र बघत आहे ज्या पद्धतीने त्यांची संपत्ती बाहेर येत आहे त्या पद्धतीने तपास व्हायला पाहिजे ही संपत्ती कोणाची आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही जे काही व्यवहार झाले असतील ते एकदा तपासून पाहिल्यास खरं काय ते समोर येईल असंही आमदार संदीप भैयांनी सांगितलंय and press the bell icon. Never miss an update.